बेलाच्या पानाची जय भोळ्या शंकरा.
तर योगायोगाने अजून एक गोष्ट नमूद करण्याजोगी आहे की सलग दुसऱ्या वर्षी दोन्ही वेळा योगायोगाने आई माझ्यासोबत सत्कार घ्यायला होती.
ना. योगायोग.
हे खूप भारी वाटतं मला.
हा.
होय.
हा.
मागच्या वर्षी आई पण होत्या, लांब जाण्याच्या आई, त्यांना खरंच मी मिस केलं एका बाजूला, कारण की मी मध्यभागी होते गेल्या वेळेस
आणि
<laughs> हा.
आणि दोन्हीकडे दोघी जणी होत्या.
होय होय.
पण यावेळी हे अचानक एकदम मला त्यांचं हे आलं, म्हणजे सडनली मी दुपारपर्यंत सुद्धा प्रिपेअर नव्हते, त्यामुळे मग हे असं मिसमॅच झालंय, ह्याच्यावरचं त्याच्यावर वेअर करावं लागलं,
आणि त्यावेळेस हा.
मग काय तर.
नाहीतर असं काही आयडिया नव्हती की आहे काही म्हणून.
हा.
हे सांगत आले मला दुपारी.
हो, मला त्यांनी जशी कल्पना दिली बाबा आपल्या या परिसरामध्ये आहे ना खूप चांगलं काम करतात वहिनी, तर माननीय आमदार साहेब.
त्यांनी किती बारकावे नोटीस केले बघितले का?
हा, खूप. <laughs> हो.
<laughs> मला आश्चर्य वाटलं त्यांचं.
<laughs>
आपण एरवी असं समजतो की आपण आणि आपलं आयुष्य चाललंय,
होय.
हम्म.
पण आपल्या आसपासचे लोक आपल्याला किती बारकाईने निरखत असतात, इनडायरेक्टली ते आपलं ऑब्झर्वेशन करत असतात की आपण कसे वागतो, काय बोलतो, काय.
हा. त्यांना कसं तिथं चौकामध्ये बसलं ना ते आवाज सगळा वरती जातो ग,
हा हा.
हा, मी ह्याचे वर्ड्स घेत असते, टेबल्स
टेरेसवर त्यांच्या त्याच्या वरच्या फर्स्ट फ्लोअरवर. हा.
मुलाला सोडायला चालल्या तर ते सारखं ते
घेत असते. <laughs>
पाढे म्हणून घेणं, कविता किंवा मग पोएम सगळं.
पाढे म्हणून घेत्या, कविता शिकवत्या.
तर मग
ती ती सुद्धा नोटीस केलं त्यांनी.
तेच की मला खूप विशेष वाटतं त्यांचं.
हा.
<laughs> नाही, ते आवाज जातो ना तिथं बसल्यामुळं.
हा हा.
तर त्यांच्या घराच्या तिथं कट्टा आहे आणि वर्षात तिथं सोडायला श्रीला गेले ना, नेहमी श्रीकडनं काहीतरी गप्पा गोष्टी अभ्यासाच्या वगैरे चालूच असतात. त्यामुळं बघा त्यांनी स्मरणात ठेवलं ते आणि माननीय आमदार साहेबाच्या समोर त्यांनी ते सांगितलं, त्यामुळं इतरांना पण ते प्रेरणादायी वाटलं.
पावती. हो.
त्यामुळे खूप छान अनुभव आला आहे की नाही.
होय.
हो, मस्त.
मला पण छान वाटतं.
तर खूप भारी वाटलं बरं का. आणि आमदार साहेब स्वतः म्हणले की बाबा एवढं मोठी आयडी असणं किंवा आत्ताच्या सोशल मीडियामध्ये एवढे सबस्क्रायबर असणं खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळं मला सुद्धा फॉलो करावं लागणार आहे.
मी सुद्धा आहे.
त्यामुळं मी आयडी विचारून घेतली असं आमदार साहेब बोलले.
हो, विचारत होते मला.
<laughs> आमदार साहेब फॉलो करणं म्हणजे चेष्टा नाही ना.
मला ते <laughs> ते सगळं पब्लिकचं प्रेम आहे आपल्या.
हा, तर हे तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे हे सगळं शक्य आहे. आणि
माझी एक इच्छा आहे माहिती का, असं कधी होईल का नाही मला माहित नाही इन फ्युचर, पण माझ्यासोबत ना बाप्पा असायला हवेत एकदा तरी, असं
अरे थांब, हा.
हा हा.
मला माझं स्वप्न होतं ते की त्यांना स्टेजवर ते माझ्यासोबत सत्कार घ्यायला असतील.
सत्कार करावा.
आणि खरंच त्यांचा सत्कार मी जेव्हा 12वीमध्ये पहिली आले होते त्यावेळी मी घडवून आणलेला.
हा.
पण माझी अशी इच्छा आहे की शैक्षणिक क्षेत्रात त्यावेळी त्या कारणास्तव मिळालेला, पण आत्ताचं कारण जे आहे, जे सोशल मीडियामुळे वगैरे, तर ह्या कारणासाठी त्यांना ते स्पेशल ते जर असतील ना त्यांना कळेल की एक्झॅक्ट काय आहे.
हे वेगळं आहे कारण एकदा तरी
हो, अशा मोठ्या स्टेजवर मोठ्या ठिकाणी आहे ना तुझ्यासह बाप्पांचाही सत्कार होईल. प्रयत्न करत राहा आणि तुम्ही सर्वांनी आशीर्वाद तिच्या पाठीशी असेच ठेवा, खूप मोठं स्टेज मिळेल.
नक्कीच.
हो, तर खूप छान वाटलं मला.
चला.
अभिमानाची गोष्ट आहे, म्हणजे माझ्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे की बाबा आपली पत्नी काहीतरी वेगळ्या क्षेत्रामध्ये काहीतरी चांगलं का करू पाहत आहे आणि पॉझिटिव्ह करू पाहत आहे, त्याच्यातनं बऱ्याच महिलांना एन्करेजमेंट मिळते. तर मला एक वर्षाच्या बाबतीत प्राऊड फील होण्याची गोष्ट अशी आहे बघा की मी बघतोय कधीमधी जर मला वेळ मिळाला ना तर तिचं बोलणं वगैरे चालू असतं वगैरे, तर ती ज्या काही महाराष्ट्रातल्या आपल्या महिला आहेत ज्या स्टार्टअप करू इच्छित आहेत, करतायत बरं का, छोट्या छोट्या स्किलवर करतात. तर काल सकाळीच बोलताना बघितलं की त्या ताई विचारत होत्या की तुम्ही प्रमोशनला तुम्ही काय घेणार का, म्हणजे किती चार्जेस घेताय.
किती अमाऊंट आहे तुमची प्रमोशनची?
हा, तर वर्षा काय म्हणली की नाही, आपल्या ज्या काही करू पाहत आहेत ना, नवीन स्टार्टअप आहे ना, त्यांना मी कुठलेही चार्जेस घेत नाही. त्यामुळे खूप भारी वाटलं बरं का की ज्या महिलांनी महिलांना आपल्या मदत केली पाहिजे.
सपोर्ट केलं.
आपले स्टार्टअप्स असतात, प्रत्येकजण काहीतरी करू पाहत आहे आज, विशेषतः महिला बरं का, घराची मुलाची जबाबदारी सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपड चालू आहे प्रत्येकाची, आहे की नाही?
हो.
तर अशा महिलांना महिलांनीच मदत करणं खूप मोठी गोष्ट आहे.
आणि जेवढे काही ब्रँड प्रमोशन असतात ना तसे तर म्हणजे जेवढे येतात त्यातले जे मला छान वाटतात ते मी प्रमोट करते, पण ते पेड असतात.
हा
आणि जे काही तुम्हाला साड्या, ड्रेसेस किंवा ज्वेलरी, मंगळसूत्र ह्याविषयी जेव्हा वेगवेगळे जे मी दाखवते किंवा मला जे येतात प्रोडक्ट्स तर ते सगळे जवळपास मी एक रुपयाही कुणाकडनं घेत नाही.
हा, वेगवेगळे ब्लाऊज, जरी वर्क अशाशी रिलेटेड भरपूर.
प्रोडक्ट तुम्हाला कसं आहे हे दाखवण्यासाठी ते प्रोडक्ट सेंड करतात ॲड्रेसवर.
हा,
या उपर एक रुपयाही मी कुणाच महिलाकडनं कधीच घेत नाही.
मी बघितलं बोलला बऱ्याच वेळा, तर ते बघा ही गोष्ट खूप महत्वाची आहे बघा की बाबा काहीतरी आपण इतरांना मदत करणं, आणि ती त्या स्टेजमधनं गेलेली आहे त्यामुळे त्याची जाणीव तिला आहे.
समजू शकतो आपण.
हा, त्यामुळं खूप भारी अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी आणि आनंद झाला मला त्या गोष्टीचा ऐकून. <laughs> तर चला आता पुढे वर्षा कंटिन्यू करेल.
उगवलं का नाही?
दाखव ना कसं उगवलंय ते. खरं आम्ही ना म्हणत होतो डब्बीत कशाला
<laughs> बघा हे टरबूज आणलं होतं ना, तर ते बिया इथं ठेवून पाणी टाकले आणि बिया उगवल्या आता.
कशाने पाणी मारतोस तू त्याला?
पाणी.
ती नाही का ग ती
श्रीनं प्रयत्नांनी बघा या बिया उगवलेल्या आहेत बघा. असला छंद आहे श्रीला.
आणि ती डब्बी कुणाची घेतली आहे?
<laughs> तुझ्या टिकलीचे.
तुझी
माझी टिकल्याची डब्बी घेतली आहे.
बरं
आणि
बाळा.
मला काय म्हणायचंय, या महिला दिनी तू काय संकल्प केलाय? जसं नवीन वर्षात आपण करतोय ना, तसं काय ठरवलंय का स्वतःला वेळ द्यायचा अथवा आरोग्याच्या बाबतीत अथवा वेगवेगळ्या बाबतीत आपण संकल्प करतो, बरोबर आहे. आणि 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन, प्रत्येक महिला मला वाटते करत असणार काही ना काही ते संकल्प.
गा.
हा.
हा, खूप छान उगवले, बापरे, खूप सुंदर. त्याला ही सुटले बघा की.
मुळं आलेले आहेत. हो, छान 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 छान.
आणि ती झाकून जितका ठेवशील तितकं पिवळं पडते बाळा.
आता त्याला हा मातीत
हा,
हवेत.
रुजवण्याची गरज. या महिला दिनी संकल्प म्हणेन तर मी पाहिली आहे बरं महिलांची घुसमट. ज्या बॅकग्राऊंडमधून आपण येतो सर्वजणी मध्यमवर्गीय कुटुंबातल्या, ज्यामध्ये आपल्याला सगळ्याच गोष्टी करायच्या असतात, कुटुंब सांभाळायचं असतं, त्यासोबत सगळ्यांच्या सगळ्या गोष्टींची आपण काळजी घेत असतो. आपल्या स्वतःकडे पर्यायाने दुर्लक्ष झालं तरी चालेल, पण आपल्याला प्रूव्ह करायचं असतं की मी कशातच कमी नाहीये किंवा माझं काहीतरी अस्तित्व आहे. या व्यतिरिक्त चूल आणि मूल या व्यतिरिक्त मी काहीतरी आहे याची आपली दखल घेतली जावी असं प्रत्येकीला वाटतं. आणि ह्या विषयीची तळमळ किंवा छोट्या स्केलवर का असेना, पण प्रत्येकजण आपापल्या घराला पुढे नेण्यासाठी काही ना काही संघर्ष स्ट्रगलमधून जात असते. तर त्यानिमित्तानं मी बाकीचे काही संकल्प करण्याऐवजी एकच संकल्प करेन की ज्या काही महिला आहेत, आत्तापर्यंत पण मी तो फॉलो केलाय, फक्त मी तो सांगितला नव्हता, आज मी तो सांगते की जेवढ्या पण महिला उद्योग काय जे चालू असतात घरच्या घरी, लोणची पापड किंवा छोटंसं आपलं ब्युटिक सुरू केलंय किंवा काहीतरी त्या करू पाहतायत त्यांच्या आयुष्यामध्ये, कुणी साड्याचा बिझनेस करतंय, कुणी पार्लर चालवतंय, कुणी काय, असं बरंच काही.
म्हणजे नवीन स्टार्टअप घरगुती वगैरे काय असं.
हा, तर काहीही तुमचा अगदी छोटासा सुद्धा स्टार्टअप असू देत, इव्हन लोणचं बनवण्याचा सुद्धा, पापड बनवण्याचा सुद्धा असू देत, त्यापासून सुद्धा त्या व्यक्तींनी जर माझं varsha choudhari ऑफिशियल असं इन्स्टा ID आहे, तिकडे मला तुम्ही DM करा, तुमच्याकडनं 1 रुपयाही घेतला जाणार नाही, पण तुमचं प्रमोशन केलं जाईल आपल्या चॅनलवरती. कारण की आपण एकमेकीला या निमित्ताने अजून पुढे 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 घेऊन जाऊ.
अरे वा,
महिलाच महिलांची दुश्मन असते हे खोडून काढू आणि हा महिला दिन खऱ्या अर्थाने साजरा करू.
अरे वा वा वा, प्राऊड वाटलं मला तर खरं. खूप छान. म्हणजे तुला म्हणायचं की बाबा नवीन स्टार्टअप जे काय आहे, ज्या महिला होत करू.
जुने पण स्टार्टअप असू दे ज्यांचे चालत नाहीयेत किंवा त्यांना प्रमोशनची गरज आहे, खूप लोकांपर्यंत पोहोचलेले नाहीयेत, हा हा असं म्हणते मी.
हा हा, पोच, हा एक प्लॅटफॉर्म तू देऊ इच्छितेस की जास्तीत जास्त याच्यापर्यंत तुमचं गुणवत्ता असलेलं प्रोडक्ट.
हा, फक्त एवढीच एक अट आहे की त्या तुमच्या प्रोडक्टनी कुणालाही कसल्याही प्रकारची हानी पोहोचणार नसावं, ते अतिशय दर्जेदार आणि इतरांच्या फायद्याचं असावं, त्यामुळे कुणाचं नुकसान होणार नाही असं प्रोडक्ट असेल, मग ते कुठलंही असू देत, आपण नक्की प्रमोट करू.
हा हा, वा वा वा, अभिनंदन. खूप छान संकल्प केला.
<laughs> म्हणजे छोटंसं ते फुल नाही फुलाची पाकळी आपल्याकडे आहे प्लॅटफॉर्म, तर का नको.
खूप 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 मोठी गोष्ट आहे, not a joke. म्हणजे तू सर्व महिलांना जे काही करू इच्छितात त्यांना खूप म्हणजे इन्स्पिरेशन वाटेल की बाबा आपलं प्रोडक्ट एका चॅनल थ्रू एवढ्या लोकांपर्यंत पोहोचतोय, बरोबर आहे?
हो हो,
तर त्यांना आनंद होईल आणि ते आणखी जास्त हुरूप काम करतील, आहे ना?
बरोबर बरोबर.
खूप छान, शुभेच्छा तुला.
<laughs> Thank you.
आणि जे कोणी आहेत ना ते नक्की DM करा.
इन्स्टाला मला DM करा, Varsha choudhari official, इथं हवं तर मी मेन्शन करते ID.
हा, म्हणजे व्लॉग मध्ये तर daily जरी भरपूर आले तर daily च्या व्लॉग मध्ये शेवटी ती का तुमचा प्रमोशनचा पार्ट टाकेल ते.
Yes yes.
हा, ते पण कुठल्याही कॉस्ट न घेता, एक रुपया एक सहकार्याच्या महिलाच्या
हो हो. बऱ्याच जणींचं कसं ज्वेलरीचं असतं आणि खूप साऱ्या जणींचं मनात दडपण हे असतं की बापरे आता चॅनल 100Kच्या पुढं आहे, 1 लाखाच्या पुढची आयडी आहे, तर मग हे किती पैसे पेड म्हणजे ह्यांना करावे लागतील आणि आपल्याला ते होईल का, म्हणून काही जणी बोलतच नाहीत.
<laughs>
तसं नका करू, कारण की मी सुद्धा एक महिला आहे आणि मी सुद्धा साध्याच कुटुंबातून आहे, मला माहिती आहे काय तळमळ असते. तर तुम्ही नक्की मला DM करा, आपण नक्की तुमचं प्रमोशन करू. तुमच्या कुठलाही व्यवसाय असू देत, फक्त तो इतरांच्या फायद्याचा असावा, कुणाचं त्यात नुकसान होणारा नसावा.
फायद्याचा. हा, तर छान, मला खरंच अभिमान वाटला तुझा.
Thank you. आज महाशिवरात्री, त्यामुळे सकाळी सकाळी महादेवाला जेव्हा आम्ही अभिषेक केला तर त्याचवेळी हे घेऊन आले होते रताळे आणि बटाटे आणि भरपूर सारे आणलेले त्यांनी, कारण उपवास असल्यामुळे आणि आमच्या चौघांचाही उपवास आहे. इवन स्त्रीने सुद्धा महाशिवरात्री धरलेली. तर मग बटाट्याची आमटी आणि त्यासोबत भगरीचा भात पण छान लागतो. आणि आमटी इतकी सोपी आहे याची करायची. तर विचार केला की मी मंदिरात जाणार आहे तर त्या अगोदर बटाटे उकडू घालून जाते आणि आई गेलेली आहे सकाळीच, तर आत्ता या टायमिंगचं म्हणजे फराळाचं मला बनवायचं आहे. सो सकाळीच परत शाबू पण मी भिजू घातलेला, तर इकडे कुकर लावला, इकडे शाबू कसा भिजला आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि जेव्हा बटाटे उकडतील, मला जरी वेळ झाला तरी आई गॅस ऑफ करून ठेवते, काही इश्यू नाही, त्यामुळे मग बटाटे उकडत घातलेत. आता ना आपल्याला जायचं आहे ते म्हणजे महादेवाच्या मंदिरात, कारण की अख्ख्या दिवसभरात हे अवेलेबल नव्हते आणि सकाळच्या सत्रामध्ये जेव्हा हे अवेलेबल होते त्यावेळी माझं काहीतरी महत्त्वाचं काम सुरू होतं, त्यामुळे आई आणि हे दोघं जाऊन दर्शन घेऊन आलेत, पण मी राहिली आहे. तर आता अजून 12 वाजेपर्यंत आपल्याकडे वेळ आहे, तर आपण नक्की जाऊ शकतो. <laughs> चला आता शंभू महादेवाचं दर्शन घेऊन येऊ. तर आलोय आम्ही मंदिराच्या इथे, चला आता दर्शन घेऊ आणि तुम्हाला सुद्धा दर्शन घेऊ.
हो.
तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
तुझ्या घबरले सारे तुला लागले भीषण. जानकीने आतला पाहिले पूर्ण मोती राम तुझे आतला. हे आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या परिणामाचा रे अजून दरारा. धाव तुझे लवकरी आम्ही झालो रे. धन्य तुझे राम राज्य, धन्य तुझी सेवा. हे राम लक्ष्मण जानकी, जय बोला हनुमान की.
तर शंभू महादेवाचं खूप छान जवळून असं दर्शन झालं. अजूनही लाईन चालूच आहे, तुम्ही पाहू शकताय. जसं होते तसं लोक येत आहेत दर्शनाला आणि नंतर मग आम्ही ते थोडंसं बसलो.
बेलाच्या पानाची जय भोळ्या शंकरा.
महेश्वर मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
आम्ही जसं मंदिरात गेलो ना तेव्हापासून सलग हे अभंग सुरू आहेत आणि त्यामुळे मग मला ते म्यूट करावंसं वाटत नव्हतं, कारण की ते गायलेले आहेत, त्यामुळे मग मी ॲज it is ते ठेवलेत. होप की तुम्हाला आवडतील.
घ्यावे आवडीने, व्हावे पावन गुरु भक्तीने, गुरु भक्तीने. लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
दर्शन घेऊन आणि खूप प्रसन्न वाटलं. तिथं भजन चालू होतं आणि श्रीने सुद्धा भजन केलं. मला तर आश्चर्य वाटलं. त्याला म्हटलं चल, तर म्हणे नाही आणखी थोडा वेळ मी बसणार आहे. <laughs> चाललं होतं त्याचं, जबरदस्ती आणलाय वेळ व्हायला म्हणून. मी जातानाच गॅस कमी आचेवर करून गेलेली. आईला फक्त लक्ष दे म्हटलं होतं आणि छान शिजलेत बटाटे मी येईपर्यंत. आणि इकडे श्रीचं काय चाललंय तुम्हाला दाखवते.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
तर फराळामध्ये काय आहे ते तुमच्या लक्षात आलंच असेल. शाबू आहे, बटाटा आहे. बटाट्याच्या काप करून पण थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकलं ना खूप भारी होतं, किंवा मग आमटीसुद्धा छानच होते. तर तुम्ही काय बनवलं होतं फराळाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आम्ही काय बनवलं आहे ते पण आता तुम्ही पुढे पाहालच. तर शाबू वगैरे मी हलवून घेते आणि हा शाबू सकाळी भिजत घातलेला आणि सकाळी केलेला शाबू हा रात्री भिजत घातला होता आणि पाहू शकताय असा झाला शाबू. बटाटा टाकून हिरवी मिरची कूट वगैरे घालून मस्त लागतो. तुम्हाला लाल तिखटाचा आवडतो की हिरवी मिरचीचा ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. त्याशिवाय रताळं पण उकडत घातलेले होते तर छानपैकी ते पण शिजलेले आहेत आणि रताळं आणि दूध पण खूप छान लागतं. त्याशिवाय केळीचे वेफर्स आहेत आणि इथं ताटामध्ये आता पाहू शकताय आई शाबू वाढते. एका वाटीमध्ये दूध घेतलं आहे, त्यात साखर घातली आहे थोडीशी, केळी आहे उपवासासाठी आणि फळं सगळीच उपवासाला चालतात, त्यामुळे मग शेप वगैरे पण घेतला आहे तिथे जर स्त्रीने मागितला तर म्हणून, कारण तो म्हणत होता की नाही मला पण उपवास शेवटपर्यंत करायचाच आहे. सो त्यांनी पण धरला आज महाशिवरात्री पारणं, जोड पारणं असतं खरं तर. तर अशा पद्धतीने आमचा हा आजचा बेत आहे फराळाचा.
तर चला आता फराळ करतो आम्ही. आणि तुमचा कसा होता आजचा शिवरात्रीचा दिवस, शिवाय महिला दिना दिवशी तुम्ही काय स्पेशल केलं ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.